तर एक महत्त्वाची बातमी समोर येते. कुंभमेळ्यात भीषण आगीची घटना. कुंभमेळा सेक्टर 18 मध्ये भीषण आग लागलेली आहे. स्वामी केशवानंद यांच्या शिबिरामध्ये ही आग लागली आहे. अनेक अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. यापूर्वीही अशाच पद्धतीने आग लागलेली होती आणि आता पुन्हा एकदा स्वामी केशवानंद यांच्या शिबिरात आग लागली. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती, किती परिसर आगीनं व्यापलेला आहे?
बिलकुल सेक्टर 18 मध्ये अनेक प्रवासी जे आहेत, श्रद्धाळू ते थांबले होते आणि अचानक ही आग लागलेली आहे. त्या ठिकाणी अग्निशामक दलाचे गाड्या तिथे पोहोचलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आग आटोक्यात आणल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. परंतु <clears throat> कोणतीही जीवितहानी अद्याप झालेली नाहीये. <clears throat> परंतु काही टेंट जे आहेत ते जाळल्याची माहिती मिळालेली आहे. मागील वेळेस सुद्धा 5 दिवसापूर्वी सुद्धा अशाच प्रकारे आग लागली होती आणि सेक्टर 18 मध्येच ही आग लागली होती. परंतु तेव्हा कारण जे दिलं होतं, छोटा जो सिलेंडर आणला जातो सोबत, त्या सिलेंडरचा ब्लास्ट, कारण त्या सिलेंडरचा उपयोग जो आहे तो चहा बनवण्यासाठी आणि इतर पाणी जे आहे ते गरम करण्यासाठी होतं आणि छोटं सिलेंडर तिथे आणले गेले होते आणि त्यामुळं स्फोट झाला होता. परंतु यावेळेस हे आग लागण्याचं नेमकं कारण काय आहे? सिलेंडरमुळे खरंच आग लागलेली आहे का इतर कोणत्या गोष्टीमुळे आग लागलेली आहे ते सुद्धा तपासण्याचं काम आता सुरू करावं लागणार आहे.
नक्कीच, मात्र संपूर्ण परिसर जो आहे तो आगीच्या लपेट्यामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. किती काळामध्ये ही आग पसरली, कारण जे आहे ते तर तुम्ही सांगितलंय, मात्र या संपूर्ण परिसरामध्ये नागरिक किती होते याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का?
बिलकुल सेक्टर 18 मध्ये अनेक श्रद्धाळू जे आहेत ते तिथे थांबलेले आहेत आणि ते श्रद्धाळू सकाळी उठल्यानंतर विधी करण्यासाठी किंवा पाणी जे आहे ते गरम करण्यासाठी तिथे काही ठिकाणी जे आहे ते सिलेंडर ठेवण्यात आले होते आणि सकाळची ही घटना आहे आणि आग लागल्यानंतर अचानक टेंटला ही आग लागलेली आहे. त्यामुळे एकदा टेंटला आग लागल्यानंतर ती वाढत जाते, परंतु ते आटोक्यात आणण्याचं काम जे आहे ते अग्निशमन दलाने केल्याची आपल्याला प्राथमिक माहिती मिळते. जीवितहानी कोणतीही झालेली नाहीये, वित्तहानी काही प्रमाणामध्ये झाल्याची माहिती मिळते.